नमस्कार.
नमस्कार.
तुमचं येथील नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
मी अमित मधो ताटे, राहणार सोनगाव सातळ माळेवाडी,
हं, हं, हं.
तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, आता हा तुमचा आपण तुमच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये तर किती झाडांचा प्लॉट आहे हा सगळा?
हो. हा आपण 1000 झाडं धरलेले आहे यावर्षी.
1000 झाड आहे.
हो.
बार किती आहे आणि व्हरायटी कोणती?
बार पहिलाच आहे आणि आपला भगवा भगवा व्हरायटी.
भगवा व्हरायटी.
हा.
तुम्ही SAISH AGRO private limited कंपनीच्या वर्षी ऑर्गॅनिक खतं आणि औषधं वापरलेले.
हो.
त्यामध्ये तुम्ही काय काय वापरलेले? खतांमध्ये काय वापरलेले?
खतामध्ये अमृत गोल्ड आणि
ग्रीन गोल्ड.
ग्रीन गोल्ड वापरलं.
ते किती वापरलेले आहे?
अमृत गोल्ड 55 ते 60 बॅग वापरल्यात. आणि ग्रीन गोल्ड 30 बॅग झाल्यात आपले.
म्हणजे सेक दोन डोस दिले तुम्ही?
डबल डोस दिलाय. हा, दोन डोस दिले.
विभागून दिले.
हा, विभागून दिलेत.
आणि बाकीचं सॉईल गोल्ड किती सोडले?
सॉईल गोल्ड 60 लिटर सोडले आपण.
60 लिटर गेले.
हा, 1000 झाडांना.
बरं, आणि प्री गोल्ड किती गेलेले?
गोल्ड 20 लिटर गेले.
20 लिटर गेलेले. साईज गोल्ड प्लस किती दिले?
साईज गोल्ड प्लस ते 55 ते 60 लिटर गेले.
55 ते 60 लिटर गेलेले. या ना थोडंसं पुढं. रासायनिकचा वापर किती टक्के करेल प्लॉटला?
रासायनिक आपण फक्त बुरशीनाशक आणि तेच घेतलंय, बाकीचं नाहीच आहे.
बुरशीनाशकाचा वापर केला आहे. जास्त वापर नाही रासायनिकचा.
नाही,
बरोबर आहे. आता फळाची क्वालिटी वगैरे मस्त आहे.
हो.
तुम्ही जागेवर माल दिलेला आहे?
हो, जागेवर दिलाय.
काय रेट दिलेला आहे?
81 रुपयांनी दिलाय, 100 प्लस.
100 प्लस 81 रुपयांनी दिलेला आहे.
सगळं टोटल.
बरोबर आहे की नाही?
हो.
पहिल्या वर्षीच मान कसं काय वाटतं बा तुम्हाला फळाची साईज, कलर?
पहिल्या वर्षाच्या मानाने झाडांची आणि ग्रोथ पाहता आणि मालाची साईज आणि त्यांची ॲव्हरेजपेक्षा आपण फळं थोडे जास्त धरलेली आहे.
बर बर
तरी त्याच्या मानाने साईज भरपूर झालेली आहे.
हां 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 साईज चांगली झाली.
आणि चांगली साईज झालेली आहे. हा, आणि रेटच्या हिशोबाने आजचा रेट एकदम टॉपचा रेट भेटला आपल्याला.
म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये रेट चांगला आहे.
रेट चांगला आहे.
बरोबर आहे.
हो.
तुम्ही समाधानी आहे का?
हो, एकदम.
बरं, आता एवढ्या खराब वातावरणामध्ये यावर्षी मेपासून सारखा पाऊस चालू आहे.
हो.
बरोबर आहे.
हम्म.
आजूबाजूचे प्लॉटची परिस्थिती काय होती?
भरपूर प्लॉट आहे ना, जवळजवळ टिपकीनी आणि बसकनी जवळजवळ याच्यातच गेलेले आहेत. आपल्याकडं बसका आणि टिपका जवळजवळ सापडणारच नाही आपल्याला.
बरं, म्हणजे बाकीचे शेजारचे प्लॉट तेल आणि टिपक्यांनी गेलेले आहे पूर्ण.
हो.
मग तुम्हाला या ट्रीटमेंटमध्ये जे तुम्ही ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरले, अमृत गोल्ड असेल, त्याच्यामध्ये सॉईल गोल्ड असेल किंवा प्री गोल्ड असेल, याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट वाटताय का?
हां. हम्म. हा, हे, 100% रिझल्ट आहे. चांगले रिझल्ट आहे.
100% रिझल्ट आहे. म्हणजे डागापासून त्याल्यापासून आपण
आणि आपण तरी कलरवर अजून काहीच काम नाही केलेलं. हे नॅचरल कलर आलेला आहे हा.
हां हां हां. नॅचरली कलर आहे.
हा, अजून कलरला म्हणजे असं काहीच नाही दिलं ना, केमिकल दिलं ना काहीच दिलं अजून.
हां हां हां.
आणि ते हिशोबाने जर मग कलरला एकदम जर कलरवर काम केलं असतं तर कलर अजून एकदम हे झाला असता.
मग कलरवर का बरं नाही काम केलं?
काय आलं, पावसाच्या वातावरणामुळं आणि ते कलरवर काम करता करता पावसाचे वातावरण पूर्ण पुढे रेटच्या हिशोबाने आपण थोडंसं काळी जमीन असल्यामुळं थोडंसं थांबून घेतलं बा.
हम्म, हम्म. काळी जमीन आहे तुमची. थोडंसं पाऊस आता यावर रेग्युलर म्हणजे
हम्म.
किती तारखेचं पाणी होतं तुमचं पहिलं?
पाणी माझं 6 मार्चचं पाणी.
6 मार्चचं पाणी होतं. सेटिंग झाल्यानंतर लगेच 5 मे पासून पाऊस चालू झाला.
हो, पाऊसच चालू झाला, पाऊसच कंटिन्यू पाऊस होता.
तर आज सप्टेंबरची आज तारीख किती आहे? 13 सप्टेंबर आहे आज.
आज 13 सप्टेंबर.
13 सप्टेंबर आज आहे. तर 4 महिने कंटिन्यू पाऊस पडतोय.
हो.
मध्ये फक्त 4-5 दिवस वातावरण क्लिअर राहिलं.
हा, ऊन तर नाहीच पाहायला भेटलंय भागाला.
ऊन नाहीच पाहायला भेटलं.
हा.
बरोबर आहे.
हो.
त्याच्यामुळं डाळिंबाला यावर्षी वातावरण पोषक नव्हतं.
हो.
बरोबर आहे.
हम्म.
वातावरण पोषक नसल्यामुळं काय झालं, थोडंसं मध्ये स्प्रेचं वगैरे थोडंसं शेड्यूल वाढलं.
हम्म.
बरोबर आहे.
हा, ते स्प्रेचं शेड्यूल वाढलं फक्त बुरशीनाशकाचं.
हां. पण मग डागातून आणि त्याल्यातून प्लॉट वाचलाय. बरोबर आहे की नाही आपला?
हा, मग काही म्हणजे टिपका पण जवळजवळ नसल्यासारखंच आहे आपल्याकडे काहीच.
हां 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 हां. टिपका नाहीच आहे.
टिपका पण नाही आणि बस का थोडं नाही असं.
बरं. फळाची साईज वगैरे जर आता हे शेंड्याचं फळ आहे, पण याची साईज किती मस्त झाली आहे बघा.
हो. हा. हा, 400 प्लसच झाली.
आणि त्याला नॅचरली 400 प्लस आहे.
हम्म.
नॅचरली कलर आहे, शायनिंग आहे, चकाकी आहे, सगळ्या गोष्टी.
हो.
बरोबर आहे.
हम्म.
तर मग काय वाटतं एकंदरीत हा सगळा तुम्हाला पहिल्या वर्षाचा अनुभव?
पहिल्या वर्षाचा अनुभव आणि आपल्या प्रोडक्टचा अनुभव यावेळेस मला म्हणजे 100% रिझल्ट भेटलाय.
हम्म, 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 हम्म.
आणि थोडं सगळ्या आपल्या शेतकऱ्यांनी बी ऑर्गॅनिककडं थोडंसं जायला पाहिजे.
आता तुम्ही बाग धरल्यापासून याच्यामध्ये ट्रीटमेंटमध्ये सातत्य ठेवलं. बरोबर आहे.
हो, पूर्ण.
म्हणजे तुम्ही ट्रीटमेंटमध्ये अशी धरसोड नाही केली.
नाही नाही, अजिबात काहीच नाही.
बरोबर आहे. हां
शेड्यूल नुसारच सगळे फवारे आपले खालचे जे आहे सॉईल गोल्ड, साईज गोल्ड सगळे शेड्यूल नुसारच झाले आपले.
हां हां हां. आता तुमचे जे आजूबाजूचे थोडेसे केमिकल दुकानदार मित्र पण आहे, ते तुम्हाला म्हणायचे का बुवा या प्रोडक्टचं काय हे नाही, एवढं रिझल्ट नाही किंवा हे नाही, तुम्हाला ते मध्यंतरी थोडेसे माइंड डिस्टर्ब केला होता ते.
हो. हा. हा. हो. हा.
पण तुम्ही एक सातत्य ठेवलं आणि त्याचं तुम्हाला नक्कीच चांगलं बेनिफिट आज मिळू राहिलेले.
हा.
बरोबर आहे.
हा, म्हणजे आपण पूर्ण या ऑर्गॅनिकवर पूर्ण भरोसा ठेवला आणि ते वापरले आपण.
हम्म, हम्म, हम्म. वापरले प्रोडक्ट.
हा.
मार्गदर्शन कसं काय वाटतं तुम्हाला म्हणजे मार्गदर्शन कसं काय वाटतं?
काय म्हटलं? मार्गदर्शन बी आपल्याला म्हणजे एकदम व्यवस्थित आहे.
हम्म, हम्म, हम्म.
व्यवस्थित मार्गदर्शन दिलंय. वेळेवर व्हिजिट झाल्यात आणि वेळेवर फोन केल्यावर बी सगळं आपले काय अडचणी असतील ते पण सांगितलं.
हम्म, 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 हम्म. बरं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही शेड्यूल फॉलो केलं.
हो, शेड्यूल फॉलो झालं.
आज प्लॉट सगळीकडे एकसारखा आहे आणि प्लॉटची हार्वेस्टिंग आज तुमची चालू आहे.
हो. हो.
हे गवत ठेवण्यामागचं काय आहे कारण काय आहे खाली? आता तुमच्या प्लॉटमध्ये बघितलं तर खूप गवत आहे.
हो.
बरोबर आहे.
हा.
आता काही शेतकऱ्यांना गवत आवडत नाही, पण त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हम्म.
गवताचं असं आहे बरं का, जर आपलं जवळ फळ आहे ना तवर तर हात नाही लावलं पाहिजे गवताला.
हां.
जर ऊन जर पडेल असलं तर तुम्ही कापून घेतलं तर काय अडचण नाही.
बरोबर आहे.
हा, पण जर ऊनच जर नसलं तर बागाला गवताचा हातच नाही लागला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
असं म्हणजे माझा वैयक्तिक अनुभव आहे.
म्हणजे काढलं नाही पाहिजे गवत.
हो, काढलं नाही पाहिजे. काय मुळ्या डिस्टर्ब झाल्या आधीच वातावरण नसल्यामुळं, मुळे वर्किंग नसतात झाडांचे.
बरोबर आहे. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि हे जर गवत आपण जर खुरपून वगैरे जर काढलं तर मुळ्या डिस्टर्ब होत्या आणि फळगळ म्हणा आणि किंवा दुसरं कोणता रोग येण्याचे चान्सेस.
हम्म, हम्म, हम्म. बुरशीजन्य रोग वाढते.
हा.
बरोबर आहे.
हो.
तुम्ही मातीवर काम केलं सुरुवातीपासून.
हो, मातीवर केलं सगळं, मातीवरच आहे.
आपलं अमृत गोल्ड जे खत आहे ते ऑर्गॅनिक कार्बन वाढवतो. दुसरी गोष्ट झाडाला ट्रेसमध्ये जाऊन देत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
आता झाड कुठं ट्रेसमध्ये दिसत नाही बघा.
नाही नाही, झाड ट्रेसमध्ये नाही.
झाडाचा शेंडा पण चालू आहे आणि हार्वेस्टिंग आता तुमची हो राहिली.
हा. हा, झाड ट्रेसमध्ये नाही.
म्हणजे झाड जर कुठं.
एवढा माल आज पहिल्या वर्षाच्या माने, एवढ्या मालाच्या माने झाड कुठं स्ट्रेसमध्ये तुम्हाला सापडणार नाही.
बरोबर आहे की नाही? आपण शेतकऱ्यांना सांगत असतो की सेकंड बेसल डोस हा एक 60 ते 70 दिवसाच्या आसपास तुम्ही रिपीट केला पाहिजे.
हा, करा. हम्म, हम्म,
पण काही शेतकरी करत नाही.
हम्म, हम्म,
पैशा अभावी म्हणा किंवा दुसरं काही अजून त्यांचं हे असं.
हम्म.
पण तुम्ही सेकंड बेसल डोस रिपीट केला आहे.
काय? हो.
बरोबर आहे. त्याचा तुम्हाला बेनिफिट चांगला मिळाला आहे.
हम्म. हो, बेनिफिट असा भेटला त्याचा आता तर झाडाला आणि फळाला तर त्याचा भेटलाच भेटला.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
प्लस रेस्ट पिरियडमध्ये आणि पुढच्या वेळेस पाणी पडल्यावर बी त्याचा आपल्याला 100% फायदा होणार आहे सेकंड डोसचा.
100% फायदा होणारच त्याचा.
हा.
बरोबर आहे. तर मग काय सांगू इच्छिता आजूबाजू शेतकऱ्यांना?
हं. आजूबाजू शेतकऱ्याला आणि आपल्या जेवढे व्ह्युअर्स आहे त्यांना मी सांगू इच्छितो की थोडंसं केमिकलकडे दुर्लक्ष करून आणि ऑर्गॅनिककडे तुम्ही या. आणि हा ही ट्रीटमेंट केली पाहिजे आणि SAISH AGROची ट्रीटमेंट चांगली आणि व्यवस्थित आहे.
ऑर्गॅनिक ट्रीटमेंट केली पाहिजे. बरं बरं, व्यवस्थित.
हो.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद.
नमस्कार.